हाय, गुड मॉर्निंग. कसे आहेत सगळेजण? छानच असतील. चला, आजचा ब्लॉग आहे कुकिंगचा, घरातलं स्वयंपाकाची तयारी. कदाचित संडे असल्यामुळे सगळे निवांतच होते. श्रेया पण उशिराच उठली आज पण, आणि शुभम पण सकाळीच गेले आणि आठ साडेआठ वाजता आज उशिराच गेले. त्याच्यामुळे आता सकाळची तयारी डब जेवणाची. तर चला, आता भाकरी आणि मेथीची भाजी बनवायची.
App, no one can see or hear your personal messages.
भाजी नंतर बनवते, मग तुम्हाला व्हिडिओ दाखवते बनवताना. तर पाऊस तर काहीच नाही, दोन तीन दिवस झाले. शॉपवरती पण व्हिडिओ काढायला पण वेळ भेटत नाही, तर ते शॉपवरती कस्टमर असतात, कस्टमरमुळे काही वेळच भेटत नाही. त्यामुळे म्हटलं चला थोडं थोडं तरी व्हिडिओ काढत राहा. भाकरी बनवते, भाकरी झाल्यात आपल्या. मेथीची भाजी बनवते. मेथीची भाजी बनवते तर हिरव्या मिरच्या, लसूण बारीक करून घेतलं. मेथी मस्त धुवून घेतली, थोडीशीच होती, म्हटलं आता जरा वाया जाण्यापेक्षा बनवून टाका. मग डाळ भिजत घातलेली मुगाची डाळ पण टाकायची होती त्याच्यामध्ये, छान लागते डाळ टाकून पण. डाळ भिजत ठेवलेली दहा पंधरा मिनटं, आणि ती भिजल्यावरती भाजीमध्ये टाकायची. आता तेल गरम करायला ठेवलेलं, त्याच्यामुळं मिरची बारीक केलेली आणि लसूण पेस्ट केलेली ती तेलामध्ये टाकले. ते परतून घ्यायचं चांगलं. त्याच्यानंतर मेथीची भाजी टाकायची त्याच्यामध्ये, नंतर डाळ टाकायची आणि थोडं मीठ टाकायचं आणि ते मस्त हलवून घ्यायचं. डाळ आपोआप शिजते का तर भिजवलेली असते, त्यामुळे ती आपोआप शिजून जाते. ते टाकून घ्यायचं मस्तपैकी आणि झाकण ठेवायचं एक पाच दहा मिनटं, ती शिजून जाते. आणि भांडे आता पसारा तर बघितला आहे तुम्ही, पसारा किती पडलेला होता. मग मी ते आता पटपट आवरून घेते, तो काही व्हिडिओ घेत नाही, त्याच्यामुळे मी पटपट आवरलं ते. मग श्रेया पण तिचं आवरून मग शॉपवरती गेली शॉप ओपन करण्यासाठी. मग मी घरातलं देवपूजा वगैरे पण करायची होती, मग माझं आवरलं. पाणी पण भरते प्यायला. मेथीची भाजी सकाळी बनवलेली मी तुम्हाला दाखवली कशी. डब्बा भरते मी आता. श्रेया आता काही घरीच येणार आहे जेवण करायला, त्याच्यामुळे तिचा नाही माझंच घेऊन चालले. मस्तपैकी भाकरी बनव.